त्याला निद्रादेवी प्रसन्न होते. आपल्याकडे घरामध्ये सुद्धा एक वेळेस उशिरा उठलं तर आई म्हणते, कुंभकर्णासारखा काय झोपलाय, उठ, आणि म्हणते की नाही, म्हणजे कुंभकर्णाची उपमा दिली जाते कोणाला, जास्त झोपणारा. सारांश लक्षात असू द्या तुमच्या. कुंभकर्णाला कसा बसा जागा केला, कुंभकर्ण उठला आणि रणांगणात गेला. तर भला मोठं महाकाय शरीर कुंभकर्णाचं, त्याच्या पायाखाली शेकडो वानरं चिरडून मारायची, माकडं मारायची. कुंभकर्ण युद्ध खेळत असताना त्याच्या नाकाला एक सुगंधाचा वास आला. कुंभकर्णाने इकडे तिकडे टेहाळणी केली, नजर फिरवली, अवलोकन केलं आणि त्याच्या लक्षात आलं की या छोट्या माकडाचा वास येतोय. म्हणून कुंभकर्ण असा हात लांबवला आणि ते माकड असं उचललं आणि नाकाजवळ नेलं आणि विचारलं, का रे, काय नाव काय तुझं? त्या छोट्या माकडानं सांगितलं, मला गंधमादन म्हणतात. गंधमादन म्हणतात का म्हणतात? कारण माझ्या रक्ताचा सुगंध येतोय म्हणून, माझ्या रक्ताचा अत्तरासारखा वास येतोय आणि म्हणून मला गंधमादन म्हणतात. मग कुंभकर्णानं साहजिकच विचारलं, तू कोणाच्या पक्षाकडून लढतोय? आमच्या पक्षाकडून लढतोय का रामाच्या पक्षाकडून लढतोय? त्या माकडानं सांगितलं, म्हणजे मी प्रभू रामचंद्रांच्या पक्षाचा आहे. माझा पक्ष कोणता आहे? मी रामप्रभूंच्या पक्षाचा आहे. कुंभकर्णाला राग आला, म्हणजे वैऱ्याचं नाव घेतोय, म्हणजे असं कर, म्हणजे एकदा फक्त रावणाचा म्हण, रामाचा म्हणू नको, तुला सोडून देतो. कुंभकर्णानं काय सांगितलं, एकदा कशाचा म्हण, फक्त एकदा रावणाचा म्हण, तुला सोडून देतो, मी तुला जीवदान देतो, अमर अमरपद देतो, तुला सोडून देतो, जीवदान देतो, तुला मारत नाही तुला. ती म्हणे नाही, मी रामाचाच आहे. मी कोणाच्या पक्षाचा आहे? मी रामाच्याच पक्षाचा आहे. कुंभकर्णाने थोडी मोठा, आता कुंभकर्णाच्या ताकदीपुढे त्या माकडाची ताकद किती असणार आहे. मोठ आवळू लागला, नाका डोळ्यातून रक्ताच्या चिळकांड्या उडू लागल्या, प्राण कंठात आले आणि सांगितलं, अरे एकदा रावणाचा म्हण, एकदाच फक्त म्हण, तुला जीवदान देऊन टाकतो म्हणे. सरते शेवटी त्या गंधमादनानं त्या कुंभकर्णाला ठणकावून सांगितलं. ठणकावून असं सांगितलं, म्हणजे महाराज, रावणाचा म्हणून जगण्यापेक्षा मी रामाचा म्हणून मरीन, पण रावणाचा अजिबात मरणार नाही.
चांगलं कोणतं
तात्पर्य अर्थ तुमच्या लक्षात आला असेल, याला म्हणतात निष्ठा. जीव गेला तर चालत, पण धर्मांतर करायचं नाही, पक्षांतर करायचं नाही.
कुठल्या शाळा शिकली कुठल्या शाळा शिकली?
अर्थात छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, जेवढे जेवढे आपल्यामध्ये जे काही क्रांतीवीर धर्मयोद्धे होऊन गेले, त्यांच्या जीवनाचा आपण इतिहासामध्ये मागोवा घेतला पाहिजे.
गावात. शाळेत तेवढं तरच एवढं हुशार आहे तिकडे.
तशीच निष्ठा आपल्या जीवनामध्येही यावी अशी भगवान श्री सोमनाथाच्या चरणी समर्पित करतो. या ठिकाणी मला बोलण्याची सेवा संधी दिली त्याबद्दल मी सरांचं आणि विद्यालयाच्या सर्व स्टाफचं मी ऋण व्यक्त करतो.